Hello, hi, good morning, welcome माझ्या चॅनलमध्ये. चला आपण निघालो आहे वणीला. आम्ही चाललो आज आहे वणीला. आम्ही आहे नाशिक सी बी एसला, म्हणजे नाशिक बस स्टॉपवर आहे आम्ही. आणि आता आम्ही डायरेक्ट आहे ना आपल्या लालपरीमध्ये जाणार आहोत वणीला. हे आहे आमचं बस स्थानक. हे बघा, आम्ही इथून आहे ना त्याचा व्हिडिओ बनवत होतो. हे आहे आमचं नाशिक मध्यवर्ती बस स्थानक. आणि बसमध्ये खूप सारी गर्दी होती आणि खूप आम्हाला त्याचं हे भे भे म्हणजे काय म्हणता ना त्याला, कारण पोरं खूप रडले आमचे. एवढी गर्दी होती ना, पोरांना सूट नाही झाली. माझ्या मामाच्या मुलीचा मुलगा आणि माझा मुलगा अति रडल्यामुळे आम्ही खूप त्रस्त झालो. आणि हे आहे तिकडे जाताना शेती. आणि आता आम्ही बस चेंज करणार होतो पुढं नांद नांदुरीवरून गाडी चेंज करून आम्ही आता वणी गाडीत प्रस्थान करणार होतो. तिथं व्हिडिओ बनवायचा होता, पण आदू शेठला खूप राग आलेला होता. ते खूप चिडचिड करत होते, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी बनवला नाही. आणि हे बघा, त्याला त्याचे जर हात दाबून ठेवले ना, तो डोक्याने आपल्याला मारतो. हे बघा, हा आहे सप्तशृंगी मातेचा गड. हा तिथला डोंगर आहे, पलीकडून मंदिर आहे. आणि हे बघा, आम्ही बसमधून उतरल्यावर डायरेक्ट जिथं माझ्या भावाचा नवसाचा कार्यक्रम होता ना, जर तिथं पोचलो. तिथं नवसाचा कार्यक्रम होता ना, तो नवस म्हणजे त्याचा लहानपणीचा नवस होता, तो आत्ता माझ्या मावशीने त्यांनी फेडला. आणि तो काय होता का, बोकड्या, जो बोकड्या राहतो ना, तो फक्त तिथं सोडून द्यायचा. आणि मग आम्ही तिथं खिचडी बनवली. आम्ही जे पाहुणे आलेले होते ना, त्यांना मसाले भात आणि लाडू होते. लाडू घरून बनवून आणले होते आणि मसाले भात तिथं बनवला होता. हा ह्या आमच्या वहिनी आहे, दोघी वहिनी, हा इकडं भाऊ, इकडं माझी बहीण, या तिघं मिळून मसाले भाताची तयारी करत होते. खूप छान मसाले भात झाला होता आणि खूप छान तरी आलेली होती. आम्ही मसाले भात झाल्यावर आम्ही गेलो मंदिरात. मग खूप साऱ्या पायऱ्या चढल्या, खूप साऱ्या फिरलो, असे पाय थरथर करायचे. हे बघा, खूप छान उकळी आली हा कढी भाताला. ते काय कढी भात नाही, मसाले भात. तांदूळ बिंदूळ टाकले आणि मस्त ते वारं लागत होतं ना, शिजायला थोडा वेळ लागला, पण खूप मज्जा आली. आणि हे आहे तिथलं सप्तशृंगी मातेच्या खाली तळं आहे ना, तिथे एक छोटं तळं होतं, त्याच्यात कासव होते, म्हणून सगळे लोक बघत होते, तर आम्ही पण बघायला गेलो. आणि अजून पुढं आल्यावर बदक होते, ते बदक पण आम्ही पाहायला गेलो. तुम्ही पण बघा, लोक बघताय म्हणून आपण पण जायचं. <laughs> <coughs> मज्जा येते हा. काय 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 काही नाही, बदक आहे बदक आहे. ते बघा हे बदक पण बघितले. मग हे तळं, तळ्यात खूप सारे हातपाय धुतले आणि कोणी कोणी आंघोळ केले. आम्ही तर फक्त हातपाय धुतले, कारण आम्ही कपडे नेलेले नव्हते चेंज करायला त्याच्यासाठी. आणि हे बघा आदू शेट, आदू शेटला ऊन लागत असल्यामुळे त्याला असं स्कार्फ बांधून दिलं होतं, कारण त्याला टोपी नेलेली नव्हती त्याच्यामुळे. तळ्यात खूप सारं पाणी आहे, पण पाण्याला खूप शेवाळ आलेलं आहे. आता तिथून तळ्यातून निघाल्यावर हे बघा आम्ही यात्रेत शिरलो. आणि यात्रेत पण आहे ना आदू भरपूर चालला बरं का. पायऱ्या पण आदू खूप पूर्ण पायऱ्या चढला. हे बघा खूप छान आहे पोती, गळ्यातले नेकलेस, पायातले चेन खूप सारे होते. आणि मी तुम्हाला बोलले होते ना, जो नवसाचा कार्यक्रम होता, हे बघा हा माझ्या मावशीचा मुलगा आहे, हा बोकडा आहे, हा बोकडा तिथे सोडायचा होता आणि हा मावशीचा मुलगा. आणि आम्ही कोणी चिकन मटन खात नाही आणि आम्ही म्हणजे मारून काहीच खात नाही, म्हणून आम्ही असं रीतिरिवाज. हे आमच्या वहिनी, हे सगळे आमची फॅमिली, हे सारे नवसासाठी आलेले होते. ते बाई इथं इथं दैत्य आहे ना, तिथं ते बोकड्या दिला, त्याने आम्हाला एक पावती दिली आणि तिथं आम्ही तो बोकडा सोडून दिला. ते आपल्याला त्याची खूप म्हणजे पावती ते देतात आणि ते दे देवीच्या का ट्रस्ट लोक आहे ना, ते पैसे घेतात आणि ते देवीच्या काही कार्यक्रमाला हे करतात. हे बघा तिथं एका बाबांच्या अंगात आलेलं होतं, पण ते आता ते आपल्याला नाही माहीत, पण अंधस अंधश्रद्धा आहे का काय हे नाही सांगता येणार. जसं आहे तसं आवडलं म्हणून व्हिडिओ काढला. हे आमच्या सोबतच्या आमच्या त्या आत्या लागत्या वाटतं, गुरु आत्या असं काहीतरी आहे. आणि तिथं शेजारीच एक गणपती मंदिर होतं, खूप छान गणपती मंदिर होतं. आम्ही त्या मंदिरात पण गेलो होतो. हे बघा वरती जाता जाताच खाली गणपतीचं मंदिर आहे. पण आता आम्ही पायऱ्या चढायला प्रस्थान केलेलं आहे. हे बघा आम्ही पायऱ्या चढत आहोत. हे सगळ्या पब्लिकचा मी व्हिडिओ काढत होते, पण मी सगळ्यात पुढे होते. माझा आदू पण पूर्ण पायऱ्या चढलेला होता. बघा मम्मा थांब ना, मला येऊ दे ना. हे बघा आदू शेठ, ती माझी बहीण आहे, मावस बहीण आमची राणीताई. पूर्ण पायऱ्या चढून चढून आम्ही वरती आल्यावर मग वरती खूप सारे नंबर होते, दर्शनासाठी खूप वेळ लागला. आणि ज्या वेळेस हे मध्यभागीचं मध्यभागी वरतून कसं दिसत होतं खाली तो व्हिडिओ करत होते, पण ऊन एवढं होतं ना त्यांना ते खालचं काहीच दिसलं नाही. बघा इथं नंबर लागलेले होते, इथं डायरेक्ट वरती आलो होतो आम्ही. तेव्हाचा व्हिडिओ, पोरं तर इतके रडत होते तुम्हाला काय सांगू, गरमी होत होती. पण तिथं तसं नाही, खूप छान फॅन लावलेले, खूप मज्जा येते. पण मुलांचं काय, लेकरं खूप गर्दीमुळे त्यांना अस अस्वस्थ वाटत होतं, म्हणून ते खूप रडत होते.
तरी आम्ही तिथं पोचल्यावर मग दर्शन झाल्यावर ते फोटो काढून देत नाही, त्याच्यामुळे आपण आहे ना लांबूनच थोडा व्हिडिओ घेतला होता. आईचं तुम्ही इथूनच दर्शन करा, कारण जवळून ते आपल्या आम्हाला पण नाही करून ते जे जातं त्यांना सगळ्यांना लांबूनच दर्शन करावं लागतं. ते बघा इथं देवी दिसत होती. आई अंबे सप्तशृंगी माते की जय. सगळ्यांनी बोला बाय बाय.